Welcome to the Sapna Home Schooling channel. नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र. आज आपण इयत्ता 9वीचा गणित भाग 2चा भूमितीतील मूलभूत संबोध या धड्यातील सरावसंच 1.2 मधला प्रश्न दुसरा सोडवतोय. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्न पहिला सोडवून दाखवलेला आहे, सरावसंच 1.1 पण सोडवून दाखवलेला आहे. आता हा प्रश्न काय बघा, बिंदू एम हा रेख एबीचा मध्यबिंदू आहे आणि एबी बरोबर 8, तर एम बरोबर किती? तर आता इथे बघा, हा एबी हा रेषाखंड आहे आणि एम हा मध्यबिंदू आहे आणि एबीची लांबी किती 8 आहे. ओके, तर इथे आपल्याला माहिती आहे की हा मध्यबिंदू असल्यामुळे एएम ची लांबी आणि एमबी ची लांबी ही एकरूप असणार आहे, कारण एम हा मध्यबिंदू आहे. तर मग इथे लिहायचं एएम बरोबर एमबी, कारण काय याचं एम हा मध्यबिंदू आहे. एम हा मध्यबिंदू असल्यामुळे एएम ची लांबी आणि एमबी ची लांबी एकरूप झालेली आहे. आता मला सांगा, एबी बरोबर काय होतं, तर एएम अधिक एमबी असं लिहू शकतो का? कारण एबी ची जी लेंथ आहे, एम हा त्याच्यामधला एक बिंदू असल्यामुळे एएम अधिक एमबी जे होणार ते एबी होणार. पण आता एएम आणि एमबी हे एकरूप आहेत की नाही, मग एएमच्या ठिकाणी आपण एमबी लिहिले तर चालेल किंवा एमबीच्या ठिकाणी एएम लिहिले तरी चालेल. म्हणजे याला असं आपण लिहू शकतो का, एएम अधिक एएम. एमबीचीच लांबी एएम एवढी असल्यामुळे मी एएमला दोनदा लिहिलं. मग आता ह्याचा अर्थ काय झाला, 2 एएम बरोबर एबी बरोबर 2 एएम. याचाच अर्थ हा 2 जर पलीकडे गेला तर काय होणार, एएम बरोबर 1/2 एबी, बरोबर की नाही. मग 1/2 एबी म्हणजे किती होणार, 1/2 गुणिले 8, कारण एबीची लांबी आपल्याला माहित आहे 8 आहे ती. इथे म्हणूनचं चिन्ह टाकूया आपण. ओके, आणि 1/2 गुणिले 8चं उत्तर काय आलं, 4. एएमची लांबी किती आलेली आपली, 4 सेंटीमीटर, बरोबर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्न तिसरा सोडून दाखवणार आहे. जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.